हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Coniferous. कॉनिफरसच्या मराठीत अर्थ शंकूच्या आकाराचे, शंकुधारी अशा झाडासंबंधी किंवा झाडांचे होत आहे. कॉनिफरसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The forest was mostly coniferous. दुसरा वाक्य आहे, He studied coniferous plant types. तिसरा वाक्य आहे, Coniferous trees covered the mountains. चौथा वाक्य आहे, The cabin was in coniferous surroundings.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.